आज आम्ही किती हँडसम दिसतोय. पवन, स्वतःला दाखव.
माझा मेकअप राहिलाय.
माझा
पण मी सुंदर दिसतो बिना मेकअपचा.
माझा मेकअप जर केला ना केला तर कित्येक मुलींना भुरळ पडेल, सांगू शकत नाही.
मग पडेलच, पण मी बिना मेकअपच पाडू शकतो.
म्हणून मेकअप करून बाहेर पडत नाही, कारण मुली कोण आहे?
नागेश, काय झालं?
अ, मी एकदम खतरनाक अ, सम्राटा पण आपल्या इंडस्ट्रीमधून क्विट करून जाईन एवढं भारी गाणं आहे.
शाहीर सम्राट, शाहीर
सम्राटाचंच आहे, शाहीर सम्राटा. मी ऐकवतो तुम्हाला.
आता ऐक ते गंगस्तर शीट.
Hey guys, welcome back to our channel. तर आज आहे आमची लोकसत्ताची लोकांकिका. सो त्यासाठी सगळेजण रेडी होऊन बसलेले. हा शीमेल रेडी होऊन बस, sorry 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 Pavan ready होऊन बसलेला आहे.
बादशाह, the play मीन
The king the place. मजाक नाही पवन, मजाक नाही. आणि हे गाय म्हैस, सॉरी बार्बी गर्ल इथं बसलेली. आणि हा आमचा प्रकाश लाईट सेट करतोय.
नाही, पेढा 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 आहे.
पेढा हवतच आहे कुठं बना. हाय रोशनी, आज ब्लॉग नाही बनवायचा आहे.
त्याच्याशिवाय काय बनवायचं आहे, पहिलं प्लॅन करून घेतो मग ब्लॉग.
ओ लाईटचा तिथं बसल्या बसल्या का? हा हा लाईट लावला, हा लाईट लावला, that's it. निवान
हजार किलो ब्लॉग बनवतो, ब्लॉग असतो ब्लॉग.
ती माणूस करेना.
अरे बाप, मी विसरलो त्याला ब्लॉग, त्याला ब्लॉग. अरे हो, हमको सब पता है. या सांगा रे, मी मला शिकू राहिला.
का रे?
ब्लॉग नाही ब्लॉग असतं म्हणे.
काय म्हणे?
ब्लॉग नाही ब्लॉग असतं म्हणे. अरे ब्लॉगच असतं ते.
तुम्ही सिनियर आहे सगळे सिनियर.
सांगा रे तुम्ही, सांगा रे याला.
तू एम जे
हा स्क्रिप्टेड एम जे सांगा रे.
जय महाराष्ट्र.
मी
ऑक्टोबर तीन.
दोन दोन
ऑगस्ट दोन आहे, ऑक्टोबर तीन.
ऑगस्ट. पण आज तारीख काय?
काय चौदा डिसेंबर,
चौदा डी भपल मारला वापस घेऊ. आज तारीख आहे चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तर आज राडा होणार
खूप दिवसांनंतर.
शंभर टक्के. खूप दिवसानंतर.
म्हणजे माझी ती कैची रे
आणि आणि प्राइज घ्यायला आम्ही येणार आहोत, ते पण बघायला.
हो, तुम्ही पण बघा.
बघायला आले तर काय असं काय लय मोठं असं काय नुकसान होणार नाही आमचं.
सांगणं काम आहे आमचं.
पण तुम्ही या नेक्स्ट याला पण या.
पुन्हा मग बाबा असं कसं काय तसं.
नाही तर रवी सारखं नक्की या, रात्री दोन दोन वाजेपर्यंत याच्यावरती लाईव्ह वरती याच.
सांगू का टॉपिक? या टॉपिकवर ना हा, नाही, सॉरी सॉरी.
ये ना थोडस लगेच दाखवून देते सस्पेन्स.
ये याच्यावर नाटक आहे सगळं.
हा, याच्यावर ये भाई, ये खोला तो जिंगालाला.
का? ओके. नवीन एक चेतन, आता ऐकलं, आता ऐकली ट्रिप बाबा. सोचो तुझे तो है. अय, सूर सूर हल्ला सूर.
हल्ला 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 हल्ला.
अय, पाणी दे ना गरमागरम.
सेम सेम दिसते.
गरमागरम पाणी. हे तुम्हाला काय आठवतं का? गरमागरम पाणी ले लो रेल्वे दर्शन.
ए जीवन, ए जीवन, ओ जीवन.
अंकल पिला दीजिए.
गरमागरम पाणी भाई, आम- याच्यात याच्यात माझे तीन चार दिवस आंघोळ.
मेरा गला भाई, माझं माझ्या इग्नोर केलं गेलेले.
Sorry.
Sorry sorry sorry.
Uncle जी, मुझे पानी पिला दीजिए, मेरा गला सूख रहा है.
तुम्हें पानी पीना है?
ये लो पानी, पी लो पियो.
पे लिया पानी. ऐसे कभी भी किसी को पानी ये करो, मदद करो, ये वाट.
<laughs> भगवान अच्छा समजताय. ओ जीवन,
सकाळी सकाळी भूक लागली बे.
ओ जीवन.
आज आम्ही किती हँडसम दिसतोय. पवन, स्वतःला दाखव.
माझा मेकअप राहिलाय.
माझा
पण मी सुंदर दिसतो बिना मेकअपचा.
माझा मेकअप जर केला ना केला तर कित्येक मुलींना भुरळ पडेल, सांगू शकत नाही.
मग पडेलच, पण मी बिना मेकअपच पाडू शकतो.
म्हणून मेकअप करून बाहेर पडत नाही, कारण मुली कोण आहे?
कोण आहे असं वाट. हा हा हा, याला तर किती पोरी फिदा होता सांग बिना मेकअपच्याच.
म्हणजे ही ढेरी नाही ऍक्च्युली, या आतमध्ये
हा, ते जसं लावा लागत ते ठगू आनंद आहे, त्यामुळे ते लावा लागत.
लावलंय कॅरेक्टर साठी. आता जेव्हा प्राइस घेताना तुम्ही माझा लुक बघू शकता.
ऐका आता, मुलींना माझं एकच सांगणं आहे, हे घालून तुम्ही क्यूट नाही बनत हा, कळलं?
हा, क्यूट तर धनंजय, क्यूट तर धनंजय,
हे असं करून क्यूट बनत नाही, त्याच्यामुळं क्यूट माझ्याबद्दल मी कायच बोलू.
क्यूट तर धनंजय. हा?
तुझसे मोहब्बत हो गई अल्लाह माफ करे. आता एकदा जाऊन एक एवढं फ्रेश गाणं ऐकलं भाई, आणि काय
टाडांग टाडांग.
हा, येताना
ठीक आहे ठीक आहे, आता आपण चाललोय एकनाथ नाट्य रंग मंदिर मंदिरला.
रंग आणि तिथे राड
होणारच, कारण आमची आहे एकांकिका वयाच गणित.
आणि तुम्ही सुद्धा सहकुटुंब बसूया. अ, अ, सह काय भाव ते
नाही, सहकुटुंब बसूया आणि सहकुटुंब हसूया आणि सहकुटुंब.
सहकुटुंब बसूया.
हसूया. सो आता आम्ही निघतो लगेच.
स्वतःवर क्राऊड होतो, जिथं पडली सावली तिथं क्राऊड होतो. अपोजिटच्या गाड्या निघतात नव्वद नाही, होमिनचा साऊंड जेव्हा लाऊड होतो. ह्या ट्युशनचे रॅपर्स या.
बस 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 बस, पुरा गाणं ऐकायचं, कॉपीराइट पडल मित्रांनो. सो आता आपण निघूया. कलाकारांचं माहेरघर.
कला ही कधी मरत नसते. आणि आमचे दादा यांचा तबला आणि एक गाणं. दादा एकदा वाजून दाखवा ना प्रॉपर वालं.
एक मिनिट, मी बीट्स लावतो.
सगळे वाघ निघलेले आणि आता मस्त रेडी झालेले मेकअप बिकअप करून. आणि आता आम्ही निघलेलो आहे संत एकनाथ मंदिरला. सो चला डायरेक्ट भेटूया तिथे. तर आता आम्ही पोहोचलेलो आहे छत्रपती संभाजीनगर महापालिका संत एकनाथ रंगमंदिर येथे आमचा परफॉर्मन्स आहे, आमची एकांकिका आहे. तर आता सगळेजण आले इथं आणि आता आम्ही मध्ये जाणार आहे.
बाबा,
काय सोने?
मी पण येतो तुमच्यात. बाबा.
रो मत. आत्ताच जिव्हाळाचं नाटक झालं, आम्ही नाटक बघितलं. भाई नाटक काय झालं?
बहुत अच्छा था.
भाऊनी रडून दिलं. ते नाटक वडिलांवरती होतं, त्याच्यामुळं नाटक खरंच भारी होतं. नाटक आहे ना भाई, प्रोजेक्शन पण एवढं सुंदर होतं भाई. आता आमचं लास्ट नाटक आहे तीन वाजता, तो त्या तोपर्यंत आम्हाला नाटक बघणं आहे आणि त्या तोपर्यंत आम्हाला थांबावंच लागणार इथं, कारण आमचं शेवटचं नाटक आहे. त्यामुळं क्या बोलना चाहेगा भाई तू? तेरा कॅरेक्टर तुम्हाला तर माहीतच आहे, याचं कॅरेक्टर काय आहे
बघायला या नक्की.
बघायला या नक्की. वयाचं गणित. हे तर लोकसत्तेचं लोकांकिकाचं बॅनर लावलंय. ही स्पर्धा आहे आमची आज.
कोणती बुजगाव?
चालू हो गई नाटक चालू झालंय. चालू कुठे झालं?
नागराज.
हा, Nagraj. The king the place.
बादशाह जब चलता है ना, मी ना पवन मीना.
नारायण नारायण
नारायण आजारी आहे, नारायणला ब्रेड हवे.
शिकला शिकला.
का गाना सुनेगा का?
आता नाटक चालू आहे बुजगाव.
आता काही जरी केलं तर नुकसान होत.
मावा तुडतुडे कोकरा बोंडाई किडे पडू नये म्हणून हे फवारीत बसलो.
तर आता आमची एकांकिका आहे. एक एकांकिका झाल्यानंतर आमची एकांकिका आहे.
एकांकिका एकांकिका आहे आमची.
एकांकिका हा वा हा एकांकिका आहे आणि हा दिग्दर्शक आहे.
दिग्दर्शक
दिग्दर्शक आहे हा दिग्दर्शक. आणि आता आम्ही चाललोय मेकअप करायला.
प्रयोगाधीच प्रयोगाधीच जर एवढे आपले फंबल पडत असले तर आपला काय उपयोग काय?
हो, इकडून शटर बंद येऊन जावं लागेल.
Okay fine.
मित्रांनो, ब्लॉग कसं वाटतंय नक्की कमेंट मध्ये सांगा. आणि याच्यानंतर मी तुम्हाला आमची एकांकिका दाखवतो की ती एकांकिका कशी आहे आणि दिग्दर्शक कोण आहे.
गंगस्तर
दिग्दर्शक कोण आहे? दिग्दर्शक
गंगस्तर
कोण? दिग्दर्शक.
गंगस्तर. ए यार, मेकअप रूम कुठे आहे?
अरे बाप,
भाई
आपला ब्लॉग चालू आहे.
चालू आहे का? अरे वा, आमचं आताच हे आता ना हा बॅक.
काय चालू आहे तुमचं हे? बॅक स्टेजला होता का? ओ, आमचे आता आमची एकांकिका आता मेकअप चालू आहे. चल येतो आम्ही. हा?
लय लय असते दुखवले पाहुणे मला.
अरे वा, फेमस कोण मागे ठेवलं काय? आत्ताच एकांकिका झाली.
आपण लॅपटॉप चार्जिंग लावायला घेऊन चाललोय कारण
आता कशाला? अच्छा हा, ओके ओके.
त्याच्यानंतर आपली भाव फोटो आमचा
सगळ्यात भाव
ब्लॉग चालू होता ब्लॉग.
आमचा आमचा
दिग्दर्शक दिग्दर्शक दिग्दर्शक.
दिग्गज म्हणायचंय का तुला?
नाही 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 एवढे चांगले शब्द आम्ही वापरत.
जय महाराष्ट्र.
ऑक्टोबर
दोन
पंधरा फेब्रुवारी बड्डे. सॉरी.
स्वतःच्या हातात सॉरी म्हणलं आज.
यांना असं काय वाटतं आम्ही यांना असं काय वाटतं आम्ही प्रयोगाच्या आधी वडापाव खाऊन घेऊ.
हा, तुम्ही काय खायला गेलते? आम्ही डोसा खायला गेलतो.
बरोबर ना?
शिवम सरांनी डोसा हुआ. नागेश, काय झालं?
अं, मी एकदम खतरनाक अं, सम्राटा पण आपल्या इंडस्ट्रीमधून क्विट करून जाईन एवढं भारी गाणं आहे.
शाहीर
सम्राटाचाच आहे, शाहीर सम्राटा. मी ऐकवतो तुम्हाला.
आता ऐक ते गंगस्तर शीट.
तर आता आमचं नाटक चालू होतंय. सगळ्या एकांकिका संपल्या. सो आता आम्ही आमचं जी प्रॉपर्टी आहे, जे प्रॉप्स आहेत सगळ्या मध्ये नेऊन ठेवतोय. तुम्हाला दाखवतो बॅक स्टेज किती ऑफर आहे. सो आता ही प्रॉपर्टी पुरी आतमध्ये घेऊन जायची आहे.
झालं भावना मला एकट्याला बसवले तर कोणीच नाही, एकटा बंगलो.
इथं मी तर तिकडे डायरेक्ट जाऊन बसलो भाऊ. पुरी प्रॉपर्टी.
हा, खूप बोर झाला.
याच्यासाठी पवन वडापाव खाऊ घालणार आहे.
माणूस याच्यासाठी पवन वडापाव खाऊ घालणार आहे. हा माझा भाऊ वडापाव खाऊ घालणार आहे आता.
तुला मागच्या ब्लॉग मध्ये फेमस केलं, तू प्रेम खायला लागला काय कर.
आता आज आमची एकांकिका आहे. आता राडा होणार, पोरं नाही ऐकणार, पोरं एकदम गाजणार.
Hi guys, नमस्कार, माझं नाव साक्षी.
काय आलं काय आलं काय आलं?
असं आहे का? बर.
हा बोल बोल बोल. काय आलं?
नमस्कार, माझं नाव साक्षी बसवे. हम्म, काय बोलणार होते मी?
हागली.
हे तू vlog मध्ये टाकणार आहे का?
नाही नाही, अगदी अगदी.
हो.
अरे तू ऍक्टर आहे, फंबल स्टार्टिंगलाच. हा
जाऊ दे आता, नको, मी चालले.
Bye bye. मित्रांनो, याच्याकडे लक्ष नका देऊ तुम्ही. सो आता बॅक स्टेज आमच्या ताब्यात आलेलं आहे, स्टेज आमच्या ताब्यात आलेलं आहे. आम्ही बॅक स्टेज उभा आहे आणि अशी मेहनत करणं चालू आहे.
तुमच्या या धोंगराला एका बांबळीच्या काट्यानी बांधलं गेलं. अहो, वास येतो मला.
हो बाई, गॅस सुरू राहिला वाटतं.
ए, गॅस, बस. या या भूताने पळून या बायकोला.
क्रेझी नाटक झालं आमचं, क्रेझी क्रेझी नाटक झालं, क्रेझी.
असं
जमला.
बाबा, अरे तुम्ही आले होते ना ऑल the बेस्टला.
Thank you ना, लई गणगण चालतो.
अरे भाई, आज गाजवलं होता.
इतकं छान झालं, इतकं भारी. मी बॅकस्टेजला होते, म्हणजे पाणी आलं, दोन मिनिटं बाहेर.
चला बरं. द बादशाह.
The king the place.
बादशाह जब चलता है, इकडे बघ.
हा.
जी ए ओ डी गो.
त्याला विचार आम्ही किती वाईफ मध्ये होता भाई, फुल वाईफ मध्ये, फुल वाईफ मध्ये.
ऐका ना, शेवटी आम्हाला the Badshah the king the place म्हणायचं होतं, पण आम्ही नाटकाच्या एवढ्या वाईब मध्ये घुसलेलो होतो.
मी डायरेक्ट नाटक संपलं संपलं नाही पण the king the place always.
कारण the Badshah नेहमी नेहमी. हॅलो देश.
चलो चलो चलो, नाही पत्ते बाहेर घ्या, चला.
नाही पत्ते बाहेर घेऊ.
तुमचा आता प्रयोग झालेला आहे आणि आम्ही आता चाललेलो आहे बक्षीस वितरणाला, नाकी बक्षीस घ्यायला, आणि ते आम्ही घेणारच.
पिशवी बघा.
इसकी इसकी एक कहानी है.
इसकी
इसकी एक कहानी है. इसकी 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 एक कहानी है.
वो हमने पिछले ब्लॉग में बताई थी.
हाँ। हाँ।
अ, वहाँ पे एक लिंक होगी, उसे प्रेस करके देख लेना.
हाँ। देख लेना.
वहाँ पे भी हम जीते ही है.
हा, मग अरे राहायचं.
बॅग घेऊन जा- गेलो की जिंकलो रे. ही बॅग
बॅग घेऊन जा, जिंकलोच. पण आजचा प्रयोग
जादूची बॅग आहे ना.
आजचा प्रयोग कसा झाला?
माझी गाडी नाही.
आजचा प्रयोग कुठे मग?
हा.
हा सापडली आणि तिच्या बॅग मध्ये
हे कोणाचं बॅग आहे? वैसे मैं लेके घुम रहा है.
धनंजय.
धनंजय भाई की बॅग आहे. प्रयोग कैसा हुआ भाई?
मला लय मजा आली खरंच, जेन्युनली मजा.
अरे मला मजा आली बघायला, तुला करायला किती मजा आली?
मला घेणं नाही, मजाक मध्ये बोललो मी, काही प्राइसची घेणं नाही, पण प्रयोग.
पण satisfaction भेटलं का?
सॅटिस्फॅक्शन आहे मला.
सॅटिस्फॅक्शन.
मी मेकअप काढल्यावर छान दिसन, don't worry.
Yes, पण
पण-
the Badshah the king the place.
बादशाह जब चलता है ना.
मजाक नहीं
या ई, मास.
बहुत गंदा लगा रे वो.
हे पाय ना, इकडे चपला, इकडे बुटा, इकडे ड्रेसिंग.
अरे म्हणजे प्राइस साठी करावं लागतं ना, म्हणजे मी बरा दिसलो पाहिजे, मी दिग्दर्शक आहे ना, you know that's why.
हो, दिग्दर्शक आहे तू, दिग्दर्शक.
ये ये जो है ना चिन्ह है, ये याद रखो भाऊ. ये सिंबल है, सिंबल.
यस,
पूरा सिंबॉलिज्म का गेम है ना,
पूरे अक्की गैंग लेके घूमता है.
पुरा सिम्बॉलिझम हा गेम आहे.
सिंबॉलिक थीम है अपना पूरा.
भाऊचा कॅरेक्टरच डिफाईन कसं करतो घरी तू?
नाही,
नहीं सिंबॉलिक कैरेक्टर
डिफाईन
घरी नाही बोलत मी.
है,
सिम्बॉलिक कॅरेक्टर असं म्हणतो.
<laughs> सिम्बॉलिक कॅरेक्टर आहे. और क्या कॅरेक्टर आहे?
सिम्बॉलिक है.
सिम्बॉलिक आहे. <laughs>
मतलब मतलब उसको एक्टिंग का प्राइस है, ये ध्यान में रखो.
हा, बेस्ट ऍक्टरचा अवॉर्ड भेटलेला आहे भाऊला, बेस्ट ऍक्टरचा. आ लोक मेन लीड घेऊन पण त्यांना भेटत नाही भाऊला.
आम्हाला ताण होता का? आम्हाला ताण होता का
आ. <laughs>
ना? एवढं.
झाली.
लोकांकिका लोकसत्ता राज्यस्तरीय आंतर महाविद्यालयीन मराठी एकांकिका स्पर्धा दोन हजार पंचवीस तृतीय पारितोषिक.
लईच माग रे. भेटला ना भाई, बस झालं. माझ्या तिसरा नंबर आला आमचा, तिसरा तिसरा.
थोड़ा इमोशनल हो गया अभी.
तू चुप रे.